साईबाबांच्या शिर्डीत उद्यापासून सुरू होणाऱ्या 3 दिवसीय रामनवमी उत्सवाची तयारी साई संस्थानच्या वतीने पूर्ण करण्यात आली असून या कालावधीत विविध कार्यक्रमांचे आयोजन साई मंदिर परिसरात करण्यात आले असल्याची माहिती संस्थानचे उपकार्यकारी अधिकारी प्रवीण ठाकरे यांनी दिली. रामनवमी उत्सवाची सुरुवात 1911मध्ये साईबाबांच्या अनुमतीने करण्यात आली. तेव्हापासून प्रतिवर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहाच्या वातावरणात शिर्डी येथे साजरा केला जातो. उत्सवात होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन दर्शनाची व्यवस्था सुखकर व्हावी याकरिता उन्हापासून संरक्षणासाठी मंदिर व परिसरात मंडप उभारण्यात आलेले आहे. तसेच साई भक्तांच्या अतिरिक्त निवास व्यवस्थेकरिता साईनगर मैदान, साईबाबा भक्त निवासस्थान 500 रूम, साई धर्मशाळा या ठिकाणी सुमारे 55,000 चौरस फूट बिछायत कनातीसह मंडपाची उभारणी करण्यात आलेली असून यामध्ये विद्युत, पाणी पुरवठा, स्वच्छतागृह, सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे.
साईबाबा संस्थानमार्फत दिनांक 12, 13 आणि 14 एप्रिल रोजी रामनवमीचा उत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. हा उत्सव 3 दिवस चालणार आहे. या उत्सवाच्या कालामध्ये विविध आपण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाबरोबरच याच्यामध्ये आपलं 12 तारखेला रात्री द्वारका ही रात्रभर उघडी राहणार आहे. तसेच 13 तारखेला रात्रभर मंदिर हे 24 तास हे उघडे राहणार आहे. त्यामुळे सर्व भाविकांना दर्शन घेण्यास सुलभ होईल. एकूणच वाढती भाविकांची संख्या लक्षात घेता तसेच पुणे मुंबईच्या या बाजूने येणाऱ्या पालख्या या संदर्भात अतिशय चोख व्यवस्था आपण करण्यात आलेली आहे. मुंबईकडून येणाऱ्या पालख्यांसाठी आपण ठिकठिकाणी थांबे, शुद्ध पाणी पुरवठा आणि विश्रांती स्थळ उभारण्यात आलेलं आहे. मंदिर प्रेमायसेसमध्ये लोकांना ऊन असल्यामुळं चालण्यामध्ये काय अडचण येऊ नये म्हणून गेट क्रमांक 2, गेट क्रमांक 4 आणि गेट क्रमांक 3 बाजूला सुद्धा मंडप उभारण्यात आलेले आहे. तसेच लोकांच्या पायाला काही उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून खाली मॅट आपण टाकण्याची व्यवस्था केलेली आहे. या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लोकांना पाण्याची गरज जास्त असल्यामुळे आपण पिण्याची पाण्याची सुविधासुद्धा आपण सर्व ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. 16 गुंठ्याचा परिसर असेल, आपण दर्शन रांगेमध्ये सुद्धा पिण्याची पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच सर्व भक्तनिवास साई आश्रम फेज 1 भक्तनिवासस्थान, द्वारावती 500 रूम आणि साई आश्रम फेज 2 या सर्व ठिकाणी आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या काळात होणारी गर्दी लोकांच्या मुक्कामाची सोय व्हावी म्हणून आपण सर्व भक्तनिवासी सुसज्ज ठेवलेले आहेत. तसेच 500 रूमच्या शेजारी तसेच 1000 रूमच्या तिथेही मोठा आपण मंडप उभारून तिथे लोकांना तात्पुरती रात्रीची झोपण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच आपण त्रिकोणाचा जो गेट नंबर 4 जो त्रिकोणाची जागा आहे तिथे आपण चांगला मंडप उभारलेला आहे. तिथे काही लोकांना रात्री तिथं विश्रांती घेता येईल. तसेच लोकांचं दर्शन सुलभ व्हावं त्यामुळे बायोमेट्रिकपासून तिथून आपण फुटपाथद्वारे रांगेची सुद्धा आपण अरेंजमेंट तिथे केली. सर्व रांगेला आपण वरून मंडपाचं कव्हरिंग दिलेलं आहे, त्यामुळे लोकांना रांगेत उभा राहिलं तरी उन्हाचा त्रास होणार नाही. शक्यतो कोणालाही याच्यामध्ये खूप त्रास होऊ नये याची काळजी आम्ही घेतलेली आहे.
तद्वतच माझ्या सर्वांना, सर्व साई भक्तांना ते सर्व रामनवमीच्या निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो.
मुंबई तसेच राज्यभरातून पालखीसोबत येणाऱ्या पदयात्रींची निवाऱ्याची सोय व्यवस्थितरित्या होण्यासाठी संस्थानच्या वतीने मुंबई ते शिर्डी महामार्गावर ठिकठिकाणी कापडी मंडप कणात बिछायतीसह उभारण्यात आलेले असून यामध्ये विद्युत व पाणी पुरवठ्याची सोय करण्यात आलेली आहे. तसेच पालख्या शिर्डी येथे आल्यानंतर पदयात्रींची साई धर्मशाळा येथे नाममात्र दरात निवासाची व्यवस्था करण्यात आली असून सिन्नर ते शिर्डी या मार्गावर पदयात्रींना आवश्यकतेनुसार तातडीची वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी फिरते वैद्यकीय पथक तैनात करण्यात आले आहे. तसेच गुरुस्थान मंदिरासमोर दर्शनरांग, नवीन भक्त निवासस्थान, 500 रूम, साई आश्रम, जुने प्रसादालय व नवीन श्री साई प्रसादालय आदी ठिकाणी प्रथमोपचार केंद्र सुरू करण्यात आले असल्याची माहिती साई संस्थानचे उपकार्यकारी अधिकारी ठाकरे यांनी दिली आहे. रामनवमी उत्सवानिमित्त समाधी मंदिर व परिसरात दिल्ली येथील दानशूर साई भक्त स्नेहा शर्मा यांच्या देणगीतून आकर्षक फुलांची सजावट आणि मुंबई येथील द्वारकामाई मंडळाच्या वतीने विद्युत रोषणाई करण्यात येत आहे. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.